मंत्री धनंजय मुंडेंनी पुन्हा एकदा शरद पवारांवर थेट टीका केली. अजित पवार खलनायक व्हावेत या दृष्टीनंच राजकारण केलं गेलं असा आरोप धनंजय मुंडेंनी लगावलाय. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांसाठी धनंजय मुंडेंनी प्रचार सभा घेतली आणि यावेळी त्यांनी पवारांवर हा घणाघात केला.
गणपती बसतो देशात, त्या दिवशीच्या रात्रीच्या जेवणाची, त्या घटनेची त्याच वेळेस ठरलं होतं. दादा मतदारसंघ ठरले होते, मंत्रीपद ठरलं होतं, पालकमंत्रीपद ठरलं होतं. दोन हजार सतराच्या बैठकीला दादाही नव्हते, दादाला माहितही नव्हतं, पण खलनायक मात्र दादांना केला. पहाटे पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या भागातल्या मातीतल्या माणसाला मोठं करण्यासाठी काबाड कष्ट करणं ही ओळख कधी दादाची होऊ दिली नाही.